Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, मी प्रतिभा तुमच्या सर्वांचं स्वागत करते माझ्या छोट्याशा एका व्हिडिओमध्ये. तर 26 फेब्रुवारीला आहे महाशिवरात्री. तर आपण महाशिवरात्रीचे उपवास करतो आणि महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवाच्या मंदिरात जाऊन जलाभिषेक करतो घरी किंवा काही भक्त घरी महादेवाची पूजा करतात. तर या दिवशी म्हणजे महाशिवरात्रीच्या दिवशी जर तुम्ही नर्मदेश्वर शिवलिंगाची जर पूजा केली तर तुम्हाला कैक पटीनं त्याचं पुण्यफळ प्राप्त होतं. तर असं म्हणतात की जेवढे तुम्ही सोन्याच्या शिवलिंगाची जर पूजा केली तर त्यापेक्षा जास्त कैक पटीने, करोडो लाखो पटीने तुम्हाला नर्मदेश्वर शिवलिंगाची पूजा केल्याने त्याचं फळ तुम्हाला प्राप्त होते. नर्मदेश्वर शिवलिंग जर घरात असेल तर कुठलंही म्हणजे आपल्या घरामध्ये अकाल मृत्यू होत नाही. नर्मदेश्वर शिवलिंग जर घरामध्ये असेल तर घर धनधान्याने भरभरून राहते, कुठल्याही गोष्टीची कमतरता राहत नाही, त्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा राहते आणि कुठलाही दोष असेल तर तो दूर होतो. नर्मदेश्वर शिवलिंग आपल्या घरामध्ये जर असेल तर सुखसमृद्धी राहते. तर हे बघा, नर्मदेश्वर शिवलिंग आहे. नर्मदा मातेच्या नदीमधून जे निघतं ते नर्मदेश्वर शिवलिंग हे आहे. तर हे माझ्या घरी आहे. आता मी मागे गेली होती त्यावेळेस मी घेऊन आली होती आणि माझ्याकडे आधी आधी पितळीचं शिवलिंग होतं, तर ते मी विसर्जन केलं, मंदिरामध्ये ठेवलं आणि मग हे नर्मदेश्वर शिवलिंग घेऊन आले. तर नर्मदेश्वर शिवलिंग असं असते, जर तुम्ही इथं प्रसाद जरी ठेवला तरी तो प्रसाद आपण ग्रहण करू शकतो नर्मदेश्वर शिवलिंग. आणि नर्मदेश्वर शिवलिंग आपल्या घरामध्ये असल्याने सकारात्मक ऊर्जा राहते. तर यामागची जी कथा आहे ती आज मी तुम्हाला सांगणार आहे की नर्मदेश्वर शिवलिंग आपल्या घरामध्ये जर असेल तर कुठले बदल आपल्या घरामध्ये होतात, आपल्याला त्याचे कुठलं पुण्यफळ प्राप्त होते, तर ते ऐकूया. तर चला मग कथेला सुरुवात करूया. तर कृपया एकच विनंती आहे की तुम्ही आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर चला मग आजच्या कथेला सुरुवात करूया.
भारत ही चमत्कारांची भूमी आहे. वेळोवेळी येथे परमेश्वराने अवतार घेतला आणि लोककल्याणासाठी विविध चमत्कार केले. येथे अनेक श्रद्धा आणि परंपरानुसार पूजा अर्चना केली जाते. त्यापैकी एक जुनी श्रद्धा म्हणजेच नर्मदा नदीतील सर्व दगड शिवलिंग मानले जातात. चला जाणून घेऊया नर्मदा नदीतील दगड शिवलिंग का मानले जातात आणि त्यांचे महत्त्व काय आहे. तर त्यामागील कथा आज आपण जाणून घेणार आहोत. ही कथा ऐकल्याने अनेक पाप नष्ट होतात, घरामध्ये सुखसमृद्धी राहते. ही कथा श्रवण करणाऱ्यांचे भाग्योदय होते, कैक पटीने पुण्य प्राप्त होते. ही कथा मध्येच न सोडण्याचे पाप करण्याची चूक करू नका. कथा संपूर्ण ऐका आणि भगवान महादेवाचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी हर हर महादेव नक्कीच टाईप करा. महादेव तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा नक्कीच पूर्ण करतील. नर्मदा नदीतील दगड नर्मदेश्वर शिवलिंग म्हणून ओळखले जाते. हे शिवलिंग अतिशय चमत्कारिक मानले जाते. शास्त्रामध्ये सांगितलं आहे की सोन्याच्या शिवलिंगाची पूजा केल्याने करोडपटीने अधिक फळ प्राप्त होते, परंतु नर्मदेश्वर शिवलिंगाची पूजा केल्याने त्यापेक्षाही अनंत पटीने अधिक पुण्य मिळते. ही शिवलिंग स्वयंभू शिवलिंग मानले जातात, जे लोककल्याणासाठी स्वयं प्रगट झाले आहेत. प्राचीन काळात ब्रह्मदेवानी नर्मदा नदीत कठोर तपश्चर्या केली. ब्रह्मदेव प्रसन्न झाले आणि त्यांनी नर्मदे मातेला वर मागण्यास सांगितले. नर्मदा मातेने गंगा नदी इतकीच प्रसिद्ध आणि पवित्रता मिळवण्याची इच्छा व्यक्त केली. त्यावर ब्रह्मदेव म्हणाले, शंकर भगवानसारखा दुसरा देव होऊ शकतो का? भगवान विष्णू देवसारखा दुसरा देव होऊ शकतो का? पार्वती मातासारखी दुसरी माता होऊ शकते का? जर हे शक्य नाही तर गंगेसारखी दुसरी नदीही होऊ शकत नाही. हे ऐकून नर्मदा माता काशीला गेल्या आणि पिपळी तीर्थ येथे शिवलिंगाची स्थापना करून तपश्चर्या सुरू केली. त्यावर भोलेनाथ प्रसन्न झाले आणि नर्मदा नदीला वर मागण्यास सांगितले. नर्मदा मातेने उत्तर दिले, मला कोणतेही सामान्य वर नको, फक्त तुमच्या चरणी माझी भक्ती कायम राहावी. यावर भगवान शंकर म्हणाले, आजपासून तुझ्या तीरावर असलेला प्रत्येक दगड माझ्या कृपेने शिवलिंग होतील. गंगा नदी स्नान केल्याने पापे तत्काळ नष्ट होतात. यमुना नदीमध्ये स्नान केल्याने 7 दिवस स्नान केल्याने पापाचा नाश होतो. सरस्वती नदीत 3 दिवस स्नान केल्याने सर्व दोष दूर होतात. पण केवळ नर्मदा मातेचे दर्शन घेतले तरीही सर्व पापाचा नाश होतो. त्यामुळे आजही नर्मदा नदीतील प्रत्येक दगड हा शंकर स्वरूप मानला जातो. नर्मदेश्वर शिवलिंग हे ईश्वरने दिलेले अनमोल वरदान आहे. याची पूजा केल्याने अनंत पटीने पुण्य प्राप्त होते, तसेच घरात सकारात्मक ऊर्जा राहते. त्यामुळे घरात नर्मदेश्वर शिवलिंग स्थापित करणे हे शुभ मानलं जातं. नर्मदेश्वर शिवलिंग घरात स्थापित केले जाऊ शकते, यासाठी प्राणप्रतिष्ठेची गरज नसते. घरात नेहमी नर्मदेश्वर शिवलिंगाची पूजा करावी, यामुळे कुटुंबात समृद्धी आणि सौख्य प्राप्ती होते. शिवलिंगावर अर्पण केलेले नैवेद्य प्रसाद म्हणून ग्रहण करता येतो.
तर नर्मदेश्वर शिवलिंग आपण घरात स्थापन केले तर आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा राहते. तर त्यामागील अशी ही कथा आहे. तर आवडल्यास व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्कीच करा. तर चला मग भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. स्वामी तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ.